आता आपण आहोत Purandar तालुक्यातील सासवड या ठिकाणी आणि सासवडचे जे बस स्टॉप आहे त्या बस स्टॉप पासून अर्धा ते 1 किलोमीटर अंतरावरती कऱ्हा आणि चांबळी नदीच्या संगमावरती जवळपास 700 वर्षापूर्वीचं प्राचीन संगमेश्वर मंदिर आहे. हे मंदिर आतापर्यंत आपण अनेक Marathi चित्रपटांमध्ये किंवा शॉर्ट फिल्ममध्ये आपण पाहिले असेल. भगवान शंकरांचे मंदिर हे खूप प्राचीन आहे आणि महत्त्वाचे म्हणजे दोन नद्यांच्या संगमावर असल्यामुळे तिथलं वातावरण, त्या मंदिराचं कोरीव काम, त्या मंदिराचं बांधकाम सगळं काही पाहण्यासारखं आहे. चला तर मग आता हे मंदिर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सासवड शहरातून संगमेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. मंदिराच्या उजव्या बाजूकडून कऱ्हा तर डाव्या बाजूकडून चांबळी नदी वाहते. मंदिराकडे जाण्यासाठी नदीवर लोखंडी पूल उभारण्यात आला आहे. भक्कम तटबंदी आणि मजबूत दगडी बांधकाम, त्यामुळे ऊन, वारा, पाऊस यांचा सामना करत जवळपास 7 शतकांपासून हे मंदिर दिमाखात उभे आहे. खरं तर तुमच्यापैकी अनेक जणांना हा प्रश्न पडला असेल की ह्या मंदिराला संगमेश्वर मंदिर का म्हणतात. याचं उत्तर म्हणजे सासवड शहरामध्ये कऱ्हा आणि चांबळी या दोन नद्यांच्या संगमावरती हे मंदिर आहे, म्हणूनच याला संगमेश्वर मंदिर असं नाव दिलेलं आहे. खरं तर भगवान शिवशंकरांची बरीच मंदिरे Maharashtra त आपल्याला पाहायला मिळतात, परंतु भगवान शंकरांचं सासवड शहरामध्ये असलेलं हे मंदिर खरोखर पाहण्यासारखं आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी हा सुंदर असा पायरी मार्ग आहे. मंदिराच्या दगडी पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर समोर दृष्टीस पडतो स्थापत्य आणि शिल्पकलेचा अद्भुत आविष्कार. 13व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 14व्या शतकाच्या सुरुवातीला संगमेश्वर मंदिराची निर्मिती झाल्याचे इतिहास अभ्यासक सांगतात. मात्र हे कोणी आणि नेमकी केव्हा केली याचा उल्लेख मात्र सापडत नाही. मंदिराच्या रचनेवरून ते निश्चितपणे उत्तर यादवकालीन आहे, मात्र कोणी आणि केव्हा बांधले याचे दाखले मात्र मिळत नाही. त्यासाठी अनेक कागदपत्र आणि शिलालेखांचाही शोध घेतला, मात्र मंदिराच्या निर्मितीचा कुठेही संदर्भ मिळाला नाही, असे इतिहास अभ्यासक शिवाजीराव केतके यांनी सांगितले आहे.
आपण संगमेश्वर मंदिरात आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला दोन नंदी पाहावयास मिळतात, जो आपण सुरुवातीला पाहिला आणि दुसरा जो आता आपण आत आल्यानंतर पाहिला. भगवान शंकरांची बरीच मंदिरे Maharashtra त आहेत. पूर्ण एकाच दगडात असलेला इतका मोठा नंदी, असा नंदी आपल्याला दुसऱ्या कुठल्या मंदिरात पाहायला मिळणार नाही. म्हणजे जवळपास 6 फूट उंचीचा हा नंदी आहे. त्यावर सुंदर असं कोरीव काम सुद्धा केलेलं आहे. हे संगमेश्वर मंदिर म्हणजे स्थापत्यकलेचे आणि शिल्पकलेचे अद्भुत नजारा आहे. 30 दगडी खांबावर उभारलेला हा प्रवेश मंडप, दोन्ही बाजूस असलेल्या दीपमाला, प्रवेश मंडपातील नंदी, मंदिरातील कोरीव कासव, मंदिरातील सुबक नक्षीकाम हे सगळं काही नजरेत साठवून ठेवावं असं आहे. मंदिराच्या प्रवेश मंडपामध्ये महाबली हनुमंतांची मूर्ती आहे. हे संपूर्ण मंदिर 30 दगडी खांबावर उभारण्यात आलेले आहे. खांबांवर आकर्षक नक्षीकाम देखील केलेले आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये भगवान शंकरांची पिंड आहे. सासवड शहरातील अनेक लोक दररोज नित्यनियमाने पिंडीवर नतमस्तक होण्यासाठी येतात. मंदिराची बांधकाम आणि रचना अद्भुत आहे. मंदिर पूर्णतः दगडात बांधलेले आहे. कुठेही सिमेंट, चुना अथवा मातीचा वापर केलेला दिसत नाही. मंदिराच्या दोन्ही बाजूला दगडी भव्य अशा दोन दीपमाला आहेत. मंदिराचं सुंदर कोरीव काम आणि तेथील शांतता अनुभवण्यासाठी किमान एकदा तरी या मंदिराला भेट द्यायलाच हवी. मंदिरात प्रवेश करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वाराव्यतिरिक्त इतर दोन दरवाजे आहेत. मंदिराच्या दक्षिणेस घाट आणि कऱ्हा नदीचा तीर आहे. या तीरावर खडकेश्वर आणि सतीची मंदिरे आहेत. सध्या उन्हाळा असल्यामुळे नदीची पाणी पातळी कमी आहे, परंतु पावसाळ्यात हा संपूर्ण घाट आणि मंदिरं सुद्धा पाण्याखाली जातात. सासवड शहरातील कऱ्हा आणि गोगावती म्हणजेच चांबळी नदीच्या संगमावर असलेलं हे प्राचीन संगमेश्वर मंदिर प्रत्येकाने एकदा तरी पाहायलाच हवे. तर कधी सासवड शहरामध्ये आला तर या संगमेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. भगवान शंकरांची बरीचशी मंदिरं Maharashtra त गावोगावी आपल्याला पाहायला मिळतात, परंतु 700 वर्षापूर्वीचं असं प्राचीन मंदिर Maharashtra त खूप कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तेव्हा कधी सासवडला आला तर सासवडच्या तहसील कचेरीच्या अगदी जवळच असलेलं हे संगमेश्वर मंदिर.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां ढमढमढमढ डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवं शिवं। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम। धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धु बन्धुर स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्ग पिङ्गळ स्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्दुर स्फुरत्पगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी। ॐ नमः शिवाय। सदाशिवं भजाम्यहं, सदाशिवं भजाम्यहम्। ॐ नमः शिवाय। सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूलधूलितोरणी विधूसराङ्घ्रिपीठभूभुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर। ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभाविपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटानमस्फुता। करालभालपट्टिका दगद्धगद्धगज्ज्वल धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्रचित्रपत्रकार कल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम। नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरद्गुहुनिशीतिनी तम प्रबन्ध बद्ध कन्दर निलिम्प निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुर कलानिधान बन्धुर श्रियं जगद्दुरन्धर।
प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्टकन्दली रुचिप्रबद्धकन्दरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मखच्चिदं गजच्चिदान्तकच्चिदं तमन्तकच्चिदं भजे। अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवालमाधुरी विजृम्भणामधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे। जयद्वदप्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वस विनिर्गमक्रमस्फुरत्करालबालहव्यवाहिमिद्दिमिद्दिमिध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रम प्रवर्तित प्रचण्ड ताण्डव शिव। त्रिशक्तिचक्रकल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजो गरिष्ठरत्नलोष्टयोः सुहृद्विपक्षपक्षयो कर्णारविन्दचक्षुषो प्रजामहीमहेन्द्रयो समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम्। कदा निलिम्पनिर्झरीणि कुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्तमञ्जलिं वहन् विलोललोललोचनोललामबाललग्नका शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्। इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्। जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्ढमड्ढमड्ढमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवं शिवं।
जटाकटाः सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम। धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धु बन्धुरा स्फुरद्दिगन्त सन्तति।